नमस्कार. PCODचे दोन भाग झाल्यानंतर आज आता तिसरा भाग घेत आहे. अनेक आयुर्वेदाचार्य आणि डॉक्टर असं सांगतात की आजकालच्या मुलींना पाळी यायला नकोय, त्यांच्या ॲक्टिव्हिटीज असतात आणि ते मानसिकता अशी होते, त्याच्यामुळे PCOD होतं. माझ्या मते हे साफ चूक आहे. कुठलीही बाई आज तागायत, अगदी आपली गार्गी मैत्रेयीपासून ते आजपर्यंत किंवा आपल्या देव्या आजपर्यंत सगळ्यांनी मला सांगावं की कोणाला पाळी आलेली आवडेल? जर पुरुषांना पाळी आली असती तर त्यांना आवडली असती? नाही आवडली असती. कोणालाही नाही आवडत की आपल्या पोटात दुखतं, आपल्याला खूप त्रास होतो. तर ही मानसिकता प्रत्येक बाईमध्येच असते की आज अमुक आहे, नको पाळी आली तर बरं आहे, असं होतं. पण ते PCODचं मूळ कारण नव्हे. त्यामुळे हे मिथ पहिल्यांदा मला आज मोडून काढायचं होतं, म्हणून हा विषय काढला. PCOD होण्यामागे मूळ कारण असं आहे की रात्री 10:30पासून 12 ह्या काळामध्ये आपल्या शरीरामध्ये होर्मोन्स सोडले जातात, जे होर्मोन्स आपल्याला स्त्रीत्व देतात आणि पुरुषांना पुरुषत्व. पण ही प्रक्रिया होण्यासाठी ह्यावेळी आपण झोपलेलं असलं पाहिजे. झोपलेलं म्हणजे नुसतं पडलेलं नव्हे, पूर्णपणे गाढ झोपलेलं असलं पाहिजे. आणि आजकालच्या तरुणाईमध्ये रात्री जागरणाचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. आपण जर ह्यावेळी जागे असलो तर हे होर्मोन्स आपल्या रक्तामध्ये सर्क्युलेट होत नाहीत. दुसरी एक प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये होते, ती म्हणजे सकाळी ब्राह्ममुहूर्ताला म्हणजे 5 ते 6:30 ह्या काळामध्ये आपल्या शरीरामध्ये आयर्न आणि कॅल्शियम सोडलं जातं. ही प्रक्रिया तेव्हाच होते जेव्हा आपण जागे असू. ह्यावेळी जर आपण झोपलेले असू तर आपल्या शरीरामध्ये आयर्न आणि कॅल्शियमचं सर्क्युलेशन नीट होत नाही. आयर्न आणि कॅल्शियमची डेफिशियन्सी आणि त्याच्याचबरोबर सगळ्या अँड्रोजन्स आणि होर्मोन्सची डेफिशियन्सी हे PCODचं मुख्य कारण आहे. PCODचं दुसरं कारण आहे की आपलं जे डायट आहे ते आज अतिशय कार्बोहायड्रेट प्रधान झालेलं आहे. आपण प्रोटीन खूप कमी प्रमाणात खातो. कार्बोहायड्रेट्स वाढले की शरीरामध्ये ते पचवण्यासाठी इन्सुलिनचं प्रमाण वाढतं. हे इन्सुलिन जे त्या कार्बोहायड्रेटला पचवल्यानंतर एक्स्ट्रा इन्सुलिन आपल्या शरीरामध्ये राहतं ते PCOD निर्माण करतं. त्यामुळे रक्त तपासलं तर हायपर इन्सुलिन एमिया म्हणजे रक्तातलं इन्सुलिन वाढलेलं आहे असं आपल्याला दिसतं. आता रक्तातलं इन्सुलिन वाढलं म्हणजे साखर कमी आहे.
तर आयुर्वेदाप्रमाणे तुमची साखर कमी असणं किंवा तुमची साखर जास्त असणं हे दोन्ही प्रकार प्रमेहामध्येच मोडतात आणि प्रमेह ह्याचाच एक प्रकार म्हणजे ज्याला आपण आज PCOD म्हणतो. आपलं डाएट PCODला कसं कारणीभूत आहे हे आता पुढच्या भागात मी घेणार आहे. नमस्कार.